नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल नवीन वेळेत तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी पप्पे पताडे. पाऊस पडता कंटाळ गेलो हा, कारण खंय जाऊक पण भेटत नाही हा, पावसात ना. योगा छत्री घेऊन फिरताय, बाबांची छत्री हा, जुन्या लोकांची मस्त ही एक नंबर छत्री, पाऊस लागत नाही काय नाही, म्हणजे मोठी छत्री हा, खंय जाऊक पण भेटत नाही. आणि आज दीड दिवसा आहे गणपती हा. पट्टा मी आज चालला आता गोट्याचा गणपती आहे कुत्रुगा, आणि थंय ना काढणार बाहेर आणि खाली गवळदार घेऊन जाणार विसर्जनाला. गोट्यान तयार बियार केल्या नाही काय माहीत नाही अजून ना, त्याला सांगितलं तयार बियार कर, बघता जा आता. नितीनाकडे यायला निलेशचा टेम्पो येऊन थांबलेला आहे. निलेश निलो येऊन थांबला, याचा कधी होता बघूया आता. गणपती खाली उतरवलं ना तो काय टेन्शन नाही आता.
नमस्कार शेठ.
अ, राजा होय.
काय बरं आहेत ना? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आता हे बघ, गोट्याचा आतमध्ये घेतलं गाडीत आणि आता चाललो खाली हा.
माती सांग. खिशात नाही टाकून ये.
बघता बाकी कोणाकोणाची इली.
गणपती बाप्पा
मोरया. इकडे थांबला प्रफुल्ल येता, इकडे कोणग्यातल्यांचो घेऊन हा म्हणून थांबला होया.
ऐतसच या, ऐतसच या. आम्ही डायरेक्ट वरती वरनं खालती घेतो.
हा हे बघ, हे पाहुणे निल्यात विचारत ना कोणग्यातले कोण, हे हे कोणग्यातले आरतीवाले पुढे होते हे आहे.
गणपती बाप्पा
मोरया. हिला आता गवळ द्या राव.
होय, आज आपले दीड दिवसाचे गणपती सगळे चालले आहेत.
होय बघ,
एक सहा गणपती आहेत वाडीतले दीड दिवस.
हे बघा इकडे इकडे प्रवीणाचा
ओके, धन्यवाद. चला.
हा गोट्याचो.
तर गोट्या मुणगेकराचा गणपती आला असताना गवळद्या येथे.
<laughs>
गणपती बाप्पा
मोरया. गवर इकडे घेऊन फिरत ग, ही मुनगेरांची गवर ती तिकडे ठेव गणपती बरोबर, थंय ठेव, जा जा ये घेऊन इकडे. <laughs> ए तुमची गवर ही राजा तुझी.
इकडे बाबा आका गोटो कोणग्यातले सावतांचे आणि सुतार. काऊ आरतीला आरतीला चला आरती. <laughs> मेला म्हणजे शाप मेला. आता आरती काय पण म्हणे म्हणणार त्याच्यात. आरत झाली, आरत झाली आणि आपली आपली जागा पकडल्या सगळ्यांनी. या लगेच जागा झाली, झापूक झुपूक जागा झाल्या या.
काटकूट काटकूट चाकू चुकू चिल्लर पाटी चिल्लर पाटी छत्रीने सेफ जागी ठेवून सेफ जागा नारकर
आज पब्लिक कमी आहे रे, एकदमच कमी पब्लिक आज. खै नाही गेला होय ना रे, पब्लिक कमी आहे, भरपूर कमी आहे. अ बाबू जाधव
सिद्धू दाखवू नको, लोकांना डाऊट येतो.
एकटोच एक माणूस हा, दोन माणसा, आदित्य आणि सिद्धू.
दोन माणसं.
भाऊ भाऊ हे बघा, भाऊ भाऊ.
खाली चांगला आवाज एवढं मोठं होईल, त्याच्या आधी आवाज काही गेलो.
चला विसर्जन आज चालू झालं, विसर्जन चालू आलं. अरे गणपती बाप्पा आले. हे सावका जा रे राजू का गणपती तार.
अजून दोन आहेत. वैभव एकदम निवांत रे. वैभव भारी हा,
खुश आहे का?
खुश हा, जाम खुश आहे ना.
एक गणपती गणपती
ए आशू, तुझी गवर कधी येणार? हा कधी येणार? माझी आधी तू आणणार हो.
काय वाटतं काय बघितलं आपण तिकडेच झालं. काय होतं बघ,
आता विसर्जन सगळ्यांना झाला, आता प्रसादी घेऊच्या आणि डायरेक्ट घरात प्रसाद घेणार आम्ही. आरती बिरतीक झाला, आता वाडीत आरती असत नाही.
बाहेर गेली की काय
खुश हा सासू इलेली.
झाड साफ केला.
सासू काय ए याची सासू काय सांगता मग की म्हणता आमच्या सोन्याक म्हणता सांभाळा म्हणता दिलेला आहे. तिची सासू सांगता, हिची सासू सांगता.
काय रे?
हा गणपती आणूच आता, आता प्रफुल्लाचा आता गणपती येणार ना.
लिपल्या ना.
ह्यो इकडे गवर आणलेला काय हो असला खुश हा.
गणपती तो
हा याचो गणपती इलो हा. सरपंचांचो इलो हा. भावी सरपंच.
बाई सरपंच
ह्यो टेन्शन मध्ये इलो जरा, कारण याचो गणपती इलो की आता इकडे इकडे लगेच सेटिंग लागणार रे, पाहुणे होणार लगे,
चला चला बघूया आता.
या ना पार्टनरशिप. अरे
पार्टनरशिप पाहुणे होणार. त्या अमरीश पुरीचा डायलॉग, हम पार्टनरशिप क्या रिश्ते में बदल देते. जो खिरापत करू कोण पोरगे ना खाऊ कसो होय खातच हो कशात.
मग फक्त एक
हा ह्या ह्या बाबल्याचं काय ते बाबल्याचं काय हे पाटांवर तरी ठेवा, ए पाटांवर तरी ठेवा प्रसादी घेत असती.
चला प्रसाद बिसाद घेतला आम्ही हा. अरे चालला घरा का.
तो बघ, तो बघ, तो बघ.
यो यो इकडे यो डर लागता इकडे हा.
लांब ना, लांब ना, करता लांब ना.
हे हे लांब ना बघता हे हे करू काय हे हे घू करता योग होत नाही इकडे. जर प्रसादी काय जाऊन हे बघ, आधी छत्री घेतलोय, कारण नाही छत्री घेतलंय नाही तर घरात बापसान घेतल्या नसतं माका, काळीच घातले असते, कारण छत्री मी ना मग छत्री मी ना अंडी छत्रीशिवाय या ना. चला आता हे व्हिडिओ थांबवता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. चला टाटा, बाय बाय.